नमस्कार, मी धनश्री. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरी घातलेली झणझणीत आणि चटपटीत अशी ओली भेळ. आज आपण जी भेळ बनवणार आहोत त्यासाठी आपण हे 200 ग्राम चुरमुरे घेतलेले आहेत. काही लोक ह्याला मुरमुरे म्हणतात, काही चुरमुरे म्हणतात. भेळ बनवण्यासाठी आपल्याला आंबट, गोड आणि तिखट असं पाणी बनवायचं आहे. त्यासाठी आपण थोडीशी चिंच घेतलेली आहे. एक 5 ते 6 खजूर घेतलेले आहेत बी काढून. आणि 2 चमचे गूळ घालून आपण हे पाणी उकळून घेणार आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून उकळून घेणार आहे पाणी, म्हणजे पाणी पातळ होईल ते. आणि खजुराचं पण संपूर्ण अर्क, चिंचेचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल. चिंचेचं पाणी उकळेपर्यंत आपण 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे, ते टेचून घेणार आहे. असं बारीक कुटून घेणार आहे आपण हे. मिरची आणि आलं आपलं हे आता बारीक कुटून झालेलं आहे. आपण आता एक मोठा कांदा चिरून घेणार आहे आणि त्यानंतर एक टोमॅटो पण बारीक असं चिरून घेणार आहे. आपण हा कांदा एकदम बारीक चिरणार आहे. आपला कांदा आता मस्तपैकी चिरून झालेला आहे. एक लाल भडक टोमॅटो पण आपण आता बारीक चिरून घेणार आहे. आपला टोमॅटो पण चिरून झालेला आहे. करतो. चिंच गुळाचं पाणी वगैरे पण आपण स्वच्छ करून घेतलेलं असतं. भेळ बनवायची त्यावेळेला तयार केलेलं असतं, साठवणीतलं नसतं. भेळमध्ये आपण कैरी पण घालणार आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त कैरीचं प्रमाण करू शकता. याचे बारीक आपण चिरून घेणार आहे कैरी. मी एवढी कैरी घालणार आहे त्याच्यामध्ये, तर हे मी बारीक चिरून घेते.
या दिवसात कैरी खूप मिळत असते, त्यामुळे तुम्ही कैरी घालून कोणतेही पदार्थ बनवू शकता. तसंच भेळमध्ये कैरी घातलेली खूप छान लागते आणि भेळही कशी चटपटीत म्हणजे तिखट, आंबट, गोड अशी असते. कैरी पण बारीक चिरून झालेली आहे. हे चिंच गूळ आणि खजुराचं पाणी आपण शिजवून घेतलेलं आहे. आपण आता त्याचा कोळ काढून घेणार आहे. असं थोडंसं बारीक करून त्याचा कोळ काढून घेणार आहे. हे चिंच गुळाचं पाणी तयार केलेलं आहे आपण. आपण आता एका पातेल्यामध्ये चुरमुरे घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण फरसाण घालणार आहे. आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा पण घालतो आता. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय. थोडी कैरी पण बारीक चिरून घेतलेली घालतोय आपण. मिरची आणि आलं आपण टेचून घेतलेलं आहे ते पण घालतोय, कुटून घेतलेलं आहे बारीक हे. तुम्हाला पाहिजे तसं तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही. यात आपण एक छोटा चमचा लाल तिखट पण घालतोय. अर्धा चमचा चाट मसाला घालतोय आपण. आणि चिंच गुळाचं पाणी शेवटी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे चिंच गुळ आणि खजुराचं पाणी पण आपण घालणार आहे 2 ते 3 चमचे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि बारीक चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर आपण घालणार आहे त्याच्यावर. आता हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहे. भेळ पावसाळ्याच्या दिवसात खायला खूप मजा येते. मुंबईतली चौपाटी असो किंवा सारसबाग असो, पेशवे पार्क असो, भेळ खायला नेहमीच मजा येत असते. तुम्ही बाहेर पण खाऊ शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्यात मटकी पण भिजवून मोड आलेली मटकी असे ती घालू शकता. त्याला मटकी भेळ असं म्हणतात. आपली भेळ आता तयार झालेली आहे. ती आपण आता बाउलमध्ये किंवा डिशमध्ये सर्व करणार आहोत. घरात बनवलेली भेळ ही हायजेनिक असते. आपल्याला माहीत असतं की आपण फरसाण कुठून आणले किंवा पदार्थ कसे वापरलेत, सर्व साहित्य साफ करून घेतलंय का नाही ते. त्यामुळे घरी खाण्यात ही वेगळीच मजा असते. आपण त्याच्यावर थोडासा कांदा घालणार आहे. आपण बारीक शेव पण घालतोय त्याच्यावर. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालतोय. थोडी कैरी घालतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकताय. आपली भेळ आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.